JANHAKK NEWS, प्रतिशोधाचा धगधगता अग्निकुंड.
विक्री केलेला मतदान हे एक गंभीर विषय आहे, ज्याचा संबंध निवडणूक प्रक्रियेतील अनैतिकतेशी आहे. याचा एक अर्थ म्हणजे मतदानाची खरेदी किंवा विक्री करणे, ज्यामुळे लोकशाही प्रक्रियेवर परिणाम होतो. निवडणूक सुधारणा पारदर्शकता आणि लोकशाही मूल्यांच्या संरक्षणासाठी महत्त्वाचे आहे. मतदान प्रक्रिया स्वच्छ आणि निष्पक्ष राहण्यासाठी विविध उपाययोजना राबवणे आवश्यक आहे. परंतु विद्यमान विधानसभा निवडणुकीत असं होत असल्याचे कुठेही दिसून आलेलं नाही. उलटपक्षी मतदानाच्या दिवशी 60% आणि 40 %चे गणित आणि आर्थिक व्यवहार दिसून आले आहेत. नवापूर विधानसभेत 60% अधिक मतदान. नवापूर विधानसभेत तिरंगी लढत बघायला मिळाली. काँग्रेसतर्फे आमदार शिरीष कुमार नाईक, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीतर्फे भरत गावित तर अपक्ष म्हणून शरद कुमार गावित यांच्यात तिरंगी लढत रंगली. 2019च्या विधानसभेत या मतदारसंघात 75.37% मतदान झाले होते, तर लोकसभेत 80.18% मतदान झाले. यंदाच्या विधानसभेत हा टक्का वाढून 81.15% झाला. या विधानसभेमध्ये तिरंगी लढत अतिशय चुरशीची पाहायला मिळाली. अपक्ष उमेदवार शरद कुमार गावित यांना मतदारांनी चांगला प्रतिसाद दिला. तालुक्यातील रस्ते, स्थलांतर, रोजगार, विकास कामे या प्रमुख मुद्द्यांवर निवडणूक लढवली गेली. शिंदे शिवसेनेचे नेते चंद्रकांत रघुवंशी यांच्यासह कार्यकर्त्यांनी सुरुवातीला भरत गावित यांना मदत केली. मात्र निवडणुकीच्या 2 दिवस आधी ते काँग्रेसचे उमेदवार शिरीष कुमार नाईक यांच्याकडे झुकल्याचं चित्र होते. 2019च्या तुलनेत अक्कलकुवाला 34,129, शहादामध्ये 36,418, नंदुरबारमध्ये 88,778 आणि नवापूरमध्ये 27,309 ने मतदान वाढले आहे. जिल्हाभरात 1,86,634 मतदान वाढले आहे. त्यामुळे हे वाढलेले मतदान कुणाच्या पथ्यावर पडते हे 2 दिवसातच कळणार आहे. JANHAKK NEWSसाठी कार्यकारी संपादक अमीन शेख.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JANHAKK NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.